मुक्ताईनगर तहसील कार्यालयातील शौचालयाची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. तसेच यामुळे दु तीव्र दुर्गंधी पसरलेली आहे आणि यामुळे कर्मचाऱ्यांसह नागरिकांची गैरसोय होते आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या तहसील कार्यालयात रोज हजारो नागरिकांची ये जा सुरू असते. अशा महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या कार्यालयातील शौचालयात घाणीचे साम्राज्यासह या ठिकाणी दिसून येत आहे. पाण्याची देखील व्यवस्था नाही. त्यातच पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे येथील शौचालयात अधिकच घाणीचं साम्राज्य पसरल्यामुळे दुर्गंधी पसरलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांसह नागरिकांची गैरसोय होते आहे. अशा या शहरातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या शासकीय कार्यालयातील शौचालयात कोणाचे लक्ष नसते का, असा प्रश्न कार्यालयात येणाऱ्या नागरिकांमध्ये उपस्थित होतो आहे. शासनाच्या स्वच्छ भारत मोहिमेचा गजर होत असताना अशा शासकीय कार्यालयातील स्वच्छतेकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर बाब मानली जाते आहे. नागरिकांनी, कर्मचारी वर्गाने प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. उत्तर महाराष्ट्र न्यूजकरिता प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.